20 जुलै 2024 रोजी भोळे मंगल कार्यालय, शुभम पार्क, उत्तमनगर, सिडको या ठिकाणी कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांचा 75वा अमृत महोत्सव सत्कार सोहळा विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. गेली 50 वर्ष नाशिक जिल्हा व महाराष्ट्रातील कामगार, कष्टकरी, शेतकरी यांच्या न्याय हक्कासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व CITUचा लाल बावटा घेऊन लढणारे कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांनी आयुष्याची 15 वर्ष पूर्ण करून कामगार, कष्टकरी, श्रमिकांच्या चळवळीला जवळपास 50 वर्षांचे महत्त्वपूर्ण योगदान देऊन कामगार चळवळ बळकट करण्याचं काम केलंय. या कामगार चळवळीत त्यांना महत्त्वपूर्ण साथ लाभली ती कामगारांचे हृदय सम्राट डॉक्टर DL Karad यांची. आपल्या आयुष्याची 50 वर्ष निरपेक्षपणे चळवळीत देणाऱ्या निर्भीड प्रामाणिक कार्यकर्त्याला याप्रसंगी ठोंबरे यांच्यावर विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून भरभरून शुभेच्छांचा वर्षाव व भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी प्रमुख पाहुणे माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, JP Gavit, doctor DL Karad, ज्येष्ठ संपादक उत्तमराव कांबळे, स्वागत अध्यक्ष जयंत जायभावे, माजी नगरसेविका वसुधा कराड, हेमलता पाटील, माजी महापौर दशरथ पाटील, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, सलीम शेख, जिल्हा सेक्रेटरी हिरामन तेलोरे, स्वरूप वाघ, अंकुश दिधळे, शिवाजी फलके, देविदास आडोळे, भिवाजी भावले, आत्माराम डावरे, रामदास पगारे, संतोष कुलकर्णी, दिनेश सातभाई, सतीश खैरनार, अर्जुन पागे, गौतम कोंगळे, हरिभाऊ तांबे आदी सीटूचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे काही कामगार पुढारी होतात त्यांच्यामध्ये आणि कॉम्रेड ठोंबरे असतील, आदरणीय डॉक्टर साहेब असतील किंवा आडमजी असतील साहेब, आणि त्याचा अनुभव मला मी आमदार असताना डॉक्टर साहेबांचा आलेला आहे. मी जास्त बोलू इच्छित नाही, फक्त एकच सांगू इच्छितो की विडी कारखानदारांच्या कुटुंबात जन्माला आलेलो मी. माझी चौथी पिढी विडी कारखानदार न राहता कामगारांच्या प्रश्नावर मी बोलतो आणि लढतो. मला वाटतं या एक भाव आहे, कारण मी 5 वर्ष जेव्हा आमदार म्हणून काम केलं तेव्हा सिन्नर MIDC मध्ये उद्योजकांची बाजू न घेता सतत कामगारांची बाजू घेऊन लढलो. त्यामुळे त्याच्या पुढच्या निवडणुकीत मला पराभव पत्करावा लागला, परंतु मी ती बाजू सोडली नाही आणि ह्याच कामगारांनी मला यावर्षी परत खासदार केलं. मला वाटतं ही एक वेगळं समीकरण आहे की कारखानदाराच्या कुटुंबात एक मुलगा जन्माला येतो आणि तो कामगारांच्या बाजूने नंतर लढतो. एखाद्या सिनेमात शोभायसारखं एक कथानक माझ्या आयुष्यात झालेलं आहे.
माझ्या बाकी सहकाऱ्यांनी घरामध्ये नोंद घेतली पाहिजे की 8 तास, 9 तास, 10 तास कंपनीमध्ये काम केल्यानंतर डायरेक्ट सायकलवरून ते सीटू ऑफिसमध्ये यायचे. 2, 3, 4 तास रात्री 10 पर्यंत आम्ही कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करत असतो. हे एका दिवसासाठी नाही झालं, हे सातत्यानं कॉम्रेडनी आतापर्यंत जोपर्यंत नोकरी रिटायर होत होते तोपर्यंत त्यांचं नियमितपणे एकही दिवसाची सुट्टी न घेता कॉम्रेड ठोंबरे हे सीटू ऑफिसमध्ये येतात, काम करतात, रात्री 9:30ला घरी जातात आणि अशा पद्धतीने अभ्यासपणे, काही कंपल्शन नव्हतं, ते काही पूर्णवेळ कार्यकर्ते नव्हते, परंतु रोज कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी वेळ देणारा दुसरा कार्यकर्ता, मी हे त्याच्यासाठी सांगतो, महाराष्ट्रामध्ये ड्युटी करून रोज 3 तास 4 तास काम करणारा दुसरा कार्यकर्ता मी महाराष्ट्रामध्ये पाहिलेला नाही आहे. एकमेव उदाहरण आहे ते कॉम्रेड सीताराम ठोंबरे. ते कामगारांसाठी, त्यांच्या कंपनीतल्या कामगारांसाठी त्यांनी संघर्ष केला, त्यांची युनियन बांधली, त्यांना न्याय मिळवून दिला, परंतु कंपनीच्या मालकांनी त्यांना प्रचंड त्रास दिला, त्यांना पुन्हा पुन्हा निलंबित करण्यात आलं, पुन्हा पुन्हा कामावरून काढून टाकण्यात आलं. की ज्या दिवसापासून त्यांना कामावरून सस्पेंड केलं त्यानंतर पूर्ण वेळ ऑफिसमध्ये काम करण्याचं ते सातत्याने त्यांनी काम केलं ते कॉम्रेड ठोंबरे.
कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांनी गेली 50 वर्ष कामगार संघटनेमध्ये काम केलेलं आहे. कामगार संघटनेमध्ये काम करत असताना कामगारांना जो काही न्याय मिळत नव्हता त्या काळी, म्हणजे 1976 75च्या 76च्या दरम्यान, त्यावेळेस त्यांनी अनेक कामगार संघटनाच्या ज्या कंपनी कामगार असेल, शेतमजूर असेल, शेतकरी असेल, अशा अनेक पद्धतीच्या ज्या कामगार मजूर असतील आणि त्यांना जमून त्यांच्या वेगवेगळ्या संघटना स्थापन करण्याचं काम त्यावेळेस त्यांनी केलं. आणि त्यांनी जर ते करत असताना त्यांना अनेक संकट आले. त्यांना कधी पोलीस स्टेशन, कोर्ट असेल, पोलीस स्टेशन असेल, काही गुंडांचा संघर्ष असेल आणि अनेक संघर्षामधून ते निभून निघालेले. परंतु त्यांनी कुठं विचलित न होता त्यांनी त्यांचं काम म्हणजे सतत चालू ठेवलं त्यांनी. आणि ते काम चालू ठेवत असताना आणि त्याच्यानंतर मग त्यांना त्या अनेक संघटनाची मोठी उभारी आली, बांधणी झाली, संघटना मोठ्या पद्धतीचा भरभराटीस आली. आणि मग त्यानंतर त्यांना त्यावेळेस त्यांचे गुरुवर्य मग आपल्या डॉक्टर कराड असतील, त्यांचा पण त्यांना सपोर्ट मिळत गेला. त्यानंतर अनेक असे त्यावेळचे जे नेते असतील त्यांचा त्यांना सपोर्ट मिळाला, जीवा पांडू गावित असतील, मग अशी मोठी टीम बनत गेली. आणि त्यानंतर असं ह्या आज जे आज बघतो महाराष्ट्रामध्ये आणि नाशिक जिल्ह्यामध्ये आज सीटूचा किती मोठा प्रसार झालेला आहे. हे केवळ त्यांनी ते एक झाड लावलं किंवा त्यांनी त्या पाया रचला, त्या पाया रचल्यामुळे ते आज ती उभारी आली आज. आणि आज आम्ही देखील आज ह्या पोझिशनला केवळ त्यांनी ते झाड लावलं किंवा त्यांनी ती मोठी संघटना केली, आज आम्ही या वेगवेगळ्या पातळीवर काम करतो. आज केवळ त्यांचा हा तो फार ठोंबऱ्यांचा फार मोठा त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे ते.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.